वीस वर्षापूर्वी ग्रामपंचायतला अर्ज दिला आणि आमच्या बांधकामाची नोंद ही ग्रामपंचायतवर करावी अशी विनंती केली, परंतु ग्रामपंचायतने ती नोंद केली नाही. काय करावे लागेल? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जर वीस वर्षापूर्वी ग्रामपंचायतला अर्ज दिला, घरपट्टी आमच्या नावे करावी असे अर्जात लिहिले होते, परंतु जे घर बांधलेले होते ते घर स्वतःच्या जागेवर नव्हते व दुसऱ्याच्या जागेवर बांधलेले होते. ग्रामपंचायतीने घरपट्टी आकारण्यास नकार दिला. अशी परिस्थिती उद्भवते तेव्हा नेमके काय करावे लागेल हे महत्त्वाचे ठरते. जेव्हा आपण स्वतःच्या मालकीच्या नसलेल्या मिळकतीवर एखाद्या घर बांधतो, त्या ठिकाणी राहण्यास सुरुवात करतो, घर बांधत असताना आपल्याला माहीत नसते की ती मिळकत दुसऱ्याची आहे. अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायत दुसऱ्याच्या जागेवर बांधलेल्या घराची घरपट्टी घर बांधलेल्या व्यक्तीच्या नावे आकारत नाहीत, कारण ती जागा त्यांच्या मालकीची नसते आणि ज्या ठिकाणी घर बांधले त्या जागेची घरपट्टी घर बांधलेल्या व्यक्तीच्या नावे ग्रामपंचायतीने आकारावी असे वाटत असेल तर ती जागा ज्यांच्या मालकीची आहे त्या व्यक्तीने त्यांची मालकी रजिस्टर दस्ताद्वारे ज्यांनी बेकायदेशीर घर बांधले आहे त्या व्यक्तीच्या नावे ट्रान्सफर करावे लागते. जोपर्यंत मालकी ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत ती घर बांधलेली व्यक्ती ही मालक होत नाही आणि घर बांधलेली व्यक्ती मालक होत नाही तोपर्यंत त्या बेकायदेशीर बांधकामाबाबत बेकायदेशीरपणे घरपट्टी ग्रामपंचायत आकारत नाही. ते बांधकाम हे अतिक्रमित क्षेत्र म्हणून म्हटले जाते. अशा परिस्थितीमध्ये ज्यांच्या मालकीची जागा आहे त्यांच्याकडून त्या जागेचा मालकी हक्क ट्रान्सफर करण्याबाबतचा रजिस्टर दस्त लिहून नोंदवून घेतला पाहिजे, तरच ती जागा घर बांधलेल्या व्यक्तीच्या मालकीची होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.